आजकाल मुली खूप हिंसक झाल्या नाही का? कुणी नवऱ्याला मारून ड्रममध्ये टाकतंय, कुणी हनीमूनला नेऊन मारतंय, तर कुणी घरच्यांनाच विष देऊन मारतंय. मुलांनी तर आता लग्नच करायला नको. एकतर लग्न करून मरा, नाहीतर लग्नानंतर डिवोर्सची ॲलिमनी देऊन. असं मी म्हणत नाही, तरुणांमध्ये आजकाल हीच चर्चा रंगते. पण जरा थांबा, 1980-90च्या दशकात दूरदर्शनवर ही ॲड दाखवत होते, तुमची मुलगी किचनमध्ये काम करत असताना जळाली तर काय करायला पाहिजे. इतकं भयानक वास्तव बघत असूनही मुलींनी लग्न करणं नाही सोडलं. युनायटेड नेशन्सच्या आकड्यानुसार प्रत्येक 10 मिनिटाला एका महिलेचा मृत्यू होतो आणि तो तिच्या जवळच्या व्यक्तीकडून होतो. पण आपल्यापैकी किती जण तो गुन्हा देखील तितक्याच तत्परतेने पाहतो जितक्या चवीने आपण तो गुन्हा पाहतो ज्यामध्ये की महिला अपराधी असेल. मुळात लग्न करण्याची कारणेच इतकी विचित्र आहेत की एका पॉईंट नंतर ते नातं हिंसक होणारच. मुलाला जबाबदारीची जाणीव नाही म्हणून लग्न करून द्या, मुलीचं प्रेम प्रकरण बाहेर आलं म्हणून लग्न करून द्या, तर कुणाच्या घरच्यांना फक्त जबाबदारीतून मुक्त व्हायचं असतं म्हणून लग्न करून द्या. ना त्या नात्यात कम्पॅटेबिलिटी पाहिली जाते, ना कन्सेंट घेतला जातो आणि त्याचेच परिणाम हे असे. सांगण्याचं तात्पर्य हेच की सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या बातम्या बघून सगळ्याच मुलींना खुनी मानसिकतेचं समजू नका. लग्न संस्थेसंबंधी विचार बदला, घटस्फोट आणि असे गुन्हे आपोआपच कमी होतील.